नमस्कार, मी Vaishali, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मस्त असं चमचमीत वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते सांगणार आहे. चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवात करण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मी हे 6 वांगे घेतलेले आहेत. तर या वांग्याचं आता आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. तर या देठामुळेच आपल्याला हे वांगे लवकर शिजले जातात. तर देठं असे काढून घेणं गरजेचं आहे. तर इथे मी हे सगळे देठं काढून घेतलेले आहे. आता हे वांगे आपण कट करून घ्यायचे आहे. तर इथून भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे हे देठ जे आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने काढायचे आहेत. आणि आता याला आपण कट करून घ्यायचे आहेत. मधून असे कट करून घ्यायचे, म्हणजे असे किडके आहेत की नाही ते चेक करून घ्यायचं. म्हणजे जे किडके असतील ते कट करून घ्यायचे, म्हणजे काढून टाकायचे आहेत. आणि आपल्याला अशा प्रकारे हे वांगे कट करून घ्यायचे आहेत. तर सगळेच आपण वांगे या पद्धतीनेच कट करून घेऊया. म्हणजे आपल्याला फक्त अशा दोन दोनच फोडी करायच्या आहेत, खूप जास्तीच्या फोडी करायच्या नाही. तर इथे मी सगळे वांगे कट करून घेतलेले आहेत. आता याला आपण शिजवून घ्यायचे आहेत. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण 2 पळी तेल घालूयात. तेल आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे, म्हणजे या वांगे आपल्याला हे या तेलातच छान असे शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे तेल जरा जास्तच घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूयात, थोडीशी मोहरी. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर आता यामध्ये आपण हे वांगे घालायचे आहेत. यामध्ये आता हे वांगे घालूयात आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि याचबरोबर आपल्याला यामध्ये हे टोमॅटो सुद्धा घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा देखील यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये 5 ते 6 अशा लसणाच्या पाकळ्या सुद्धा यामध्ये घालूयात. आणि इथे 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. म्हणजे हिरवी मिरची मी इथे अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि यामध्ये घालून आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे यामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिट आपल्याला हे वांगे या छान अशा तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तर असं भरीत केलं की खायला खूप चवदार लागतं. तर यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वांगे तेलात छान असे शिजून घ्यायचे आहे. तर इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमच ठेवायचा नाही, नाहीतर हे वांगे आपले करपू शकतात. तर हे वांगे छान असे परतून झालेले आहेत. आता यावर झाकण लावून आपल्याला हे वांगे छान शिजून घ्यायचे आहेत. म्हणजे साधारण आपल्याला 5 ते 10 मिनिट आपल्याला हे वांगे चांगले या तेलात छान शिजवून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपण यावर झाकण लावलं की त्या वाफेमध्ये छान असे शिजले जातात. तर 10 मिनिटांनंतर आपण उघडून बघूयात. तर वांगे आपले छान शिजलेले आहेत, मस्त झालेले आहेत आणि तेल पण खूप छान असं सुटलेलं आहे बघा आणि जबरदस्त झालेले आहेत. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी पातीचा कांदा देखील घेतलेला आहे. आता हे यामध्ये घालून घेऊया. हे यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगलाच आपल्याला मेथी घालायची नाही, नाहीतर आपली ती मेथी आहे ती खूप अशी शिजली जाते आणि लिदलीत अशी होते. त्याच्यामुळेच याला नंतर शेवटीला थोडंसं नंतर घालायचं आहे आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. परत यावर एक झाकण लावून आपल्याला हे फक्त 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये कोथिंबीर आणि मेथी आणि त्याचबरोबर आपण यामध्ये पात घातलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त 3 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 3 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूया. तर आपलं हे बघा किती छान आपले हे शिजलेले आहेत. वांगे सुद्धा आपले खूप छान शिजलेले आहेत आणि यामध्ये मेथी ते घातलेली होती ते पण छान यामध्ये चांगली शिजवून घेतलेली आहे. बघा मस्त हे छान शिजून झालेले आहेत. वांगे पण खूप मस्त असे बारीक शिजलेले आहेत. तर हे वांग्याचं भरीत अगदी झटकीपट असं बनवून तयार होतं. आता हे थंड झालं की आपण याला वाटून घेऊया. तर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथे मी हे मीठ घालतीये आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड झालं की आपण याला वाटून घ्यायचं आहे. आता ही कढई मी खाली घेतलेली आहे. आता याला आपण असं वाटून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपल्याला अशा प्रकारे हे असं वाटून घ्यायचं आहे. तर या कढईमध्येच आपल्याला हे भरीत आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा मी अशा प्रकारे हे भरीत वाटून घेतीये. तर हे भरीत खायला खूप टेस्टी लागतं. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे भरीत तयार होतं. ठिकाणी बघा आपलं हे सगळं भरीत इथं वाटून तयार झालेलं आहे. तर तयार आहे आपलं हे चमचमीत आणि झणझणीत हे इथं वांग्याचं भरीत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू अशी छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.